श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजकाल आपल्या सर्वांनाच माता लक्ष्मी म्हणजे पैसा, धन, दौलत, ऐश्वर सर्वांनाच पाहिजे आहे, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत. त्यासाठी आपण काही उपाय, काही तोडगे करतच असतो. सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य हे हवंच असतं आणि ते त्यासाठी आपण प्रयत्न केलेच पाहिजे. माता लक्ष्मी आपल्या घरात यावी, तिने चिरकाल आपल्या घरामध्ये वास करावा, ती आपल्या घरामध्ये नांदावी, यासाठीच आज आपण असे काही पाच वस्तू आहे ज्या आपण आपल्या मुख्य दरवाजावर लावल्याने माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. सर्वात आधी तर हे लक्षात ठेवा की आपल्या दरवाजामध्ये कोणीही आत येताना त्याला आपल्या घरामध्ये सुगंधी असा वास आलेलाच पाहिजे. त्यासाठी आपण सकाळ संध्याकाळ रोज घरामध्ये अगरबत्ती, धूप ओवाळलीच पाहिजे, घरामध्ये लावलीच पाहिजे. सर्वात आधी तर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा दूधवाला, पेपरवाला जेव्हाही येत असेल तेव्हा तुम्ही दार उघडत असाल ना, तर त्या दार उघडताना सर्वात आधी उंबरठ्यावर पाणी शिंपडावे. हे उंबरठ्यावर पाणी का बरं शिंपडले जाते, तर त्यामागचं कारण आहे रात्रीमध्ये आपल्या घराच्या बाहेर खूप नकारात्मकता साठलेली असते आणि आपण दरवाजा उघडल्या उघडल्या ती नकारात्मकता घरामध्ये येऊ नये, ती तिथंच नष्ट व्हावी, त्यासाठी आपण घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्यावर पाणी शिंपडत असतो. त्यासाठी सर्वांनी सकाळी उ दरवाजा उघडल्यानंतर स सर्वात आधी उंबरठ्यावर पाणी शिंपडावे. मी आंघोळ केली असो किंवा नसो, पण तुम्ही दरवाजा उघडल्यास पहिल्या वेळेस जेव्हा आपण दरवाजा उघडतो त्यावेळेस नक्की आवर्जून दरवाजांच्या उंबरठ्यावर पाणी नक्की शिंपडावे. अशा बऱ्याच महिला करतच असतील. दुसरं म्हणजे आपला येतो तो मेन दरवाजा. कधीही दरवाजा हा स्वच्छ असलेला पाहिजे. दरवाजावर शुभ आणि लाभ लिहिलेलं पाहिजे आणि स्वस्तिकसुद्धा काढलेलं पाहिजे. पण आजकाल काय झालं आहे ना, मार्केटमध्ये खूप खूप वेगवेगळ्या प्रकाराचे शुभ लाभ आणि स्वस्तिक विकायला येतात. मग त्यामुळे आपण ते स्वस्तिक घेतो आणि तसंच आपल्या दरवाजावर चिपकवून देतो. तर सर्वांना सांगायचं इतकंच आहे, तर ते वस्तू आपण घेतो ते एक प्लॅस्टिकच आहे ना, त्याच्यामध्ये तेवढं आकर्षण नाही जेवढं आकर्षण जेव्हा आपण आपल्या हातांनी, आपल्या बोटांनी व कुंकाचं म्हणा किंवा हळदीचं म्हणा, शुभ लाभ लिहत असतो, स्वस्तिक काढत असतो, त्यामध्ये खूप आकर्षण असतं, त्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते. जितकी त्या प्लॅस्टिकच्या स्वस्तिकमध्ये नसते तितकी या कुंकाच्या स्वस्तिकमध्ये पॉझिटिव्हिटी असते. त्यामुळे माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या हातांनी आवर्जून तुमच्या घरावर, घराच्या मेन डोअरवर शुभ लाभ नक्की लिहा. दुसरं म्हणजे की आपल्या मेन डोअरच्या वरती आपण गणपती बाप्पा चिपकवलेला असतो, म्हणजे तिथं फ्रेम लावलेली असते. तर फक्त ती फ्रेम लावावी म्हणून लावावी नाही, तर त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. जेव्हा आपण संध्याकाळी देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मेन डोअर म्हणजे आपल्या मुख्य दरवाजांची सुद्धा पूजा करायची आहे. साधी सोपी म्हणजे अगरबत्ती ओवाळायची, त्या त्यांना दीप ओवाळायचं. तसंच गणपती बाप्पांनासुद्धा आपण दीप ओवाळायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि ती अगरबत्ती तुळशीला लावून ठेवता किंवा तो दिवा तुम्ही मेन मेन डोअर जवळ तरी ठेवला तरी चालेल. पण तरी सांगायला गेलं तर स तुमचं घरातील वातावरण एकदम पॉझिटिव्हिटी ठेवा, म्हणजे एकदम सकारात्मकता ऊर्जा त्या घरातून येईल असं ठेवा. मी खूप घरं बघितली असतील की त्या घरामध्ये आपण जातो आणि खूप अशी पॉझिटिव्हिटी येते. अजून तुमच्या जे उंबरठा असतो त्या उंबरठ्याला लक्ष्मीची पावलं आवर्जून काढा. तुम्ही रांगोळीने सुद्धा काढू शकता किंवा ते चिपकवलेले येतात ना त्याने सुद्धा काढू शकतात. आजकाल तर लोक चांदीची सुद्धा पावलं चिपकवतात. तुमचा बजेट असेल तर तुम्ही चांदीची पावलं आवर्जून चिपकवू शकतात उंबरठ्याला, पण ती फक्त चिपका चिपकवावी नाही, त्याची पंचोपचार पूजा करावी, त्याला हळदी कुंकू वाहावे, रोज धूप दीप दाखवावे. आणि ते पावले चिपकले तर उंबरठ्याला आपण ती पावले जेव्हा चिपकवतो तेव्हा त्यातला आपला लात लागणार नाही, आपण त्याच्यावर पाय देणार नाही, याची आवर्जून काळजी घ्यावी. आणि शक्य असेल तर तुमच्या दारासमोर छोटी तरी रांगोळी आवर्जून काढा. रांगोळी काढल्यावर आपल्यालाच खूप प्रसन्न वाटते. आपल्याला छान वाटत असेल तर माता लक्ष्मीला का बरे छान नाही वाटणार? सुद्धा रांगोळीसुद्धा माता ती लक्ष्मीला आकर्षित करेल. आता हल्लीसुद्धा गावी छान सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये सडा टाकला जातो, नंतर छान अशी रांगोळी काढली जाते, धूप दीपचा वास दरवळत राहतो, खूप असं प्रसन्न वाटत असतं. मी सुद्धा आवर्जून घराच्या बाहेर छोटी का होईना रांगोळी आवर्जून काढा. पण एवढं लक्षात ठेवा की रांगोळी ही पांढरी नसावी, म्हणजे नुसती पांढरी नसावी, त्या कलर भरा किंवा कलर नसतील तर हळदी कुंकू तरी त्या रांगोळीवर आवर्जून टाकावे. तुम्ही द मुख्य दरवाजावर केंद्रातून चौसष्ट योगिनी यंत्र मिळतं, ते सुद्धा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर आवर्जून लावावे, कारण त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. बरेच लोक सूर्य तो बघा तांब्याचा सूर्य मिळतो तो सुद्धा लावतात, तुम्ही सुद्धा लावू शकतात. तुम्ही हे सर्व वस्तू घर तुमच्या मुख्य दरवाजावर लावल्या असतील किंवा लावणार असाल, पण त्याची नित्यनियमाने पूजा तरी करायला विसरू नका, कारण वस्तू लावायच्या नसतात, त्यांची पूजासुद्धा केलेली पाहिजे. संध्याकाळच्या वेळेस आपल्या मुख्य दरवाजावर सुद्धा दिवा लावावा जवळ आणि तुळशीजवळ सुद्धा तुपाचा दिवा नक्की लावावा. आणि हे करून बघा तुम्ही, खूप तुम्हाला सुद्धा पॉझिटिव्हिटी वाटायला लागेल, तुमच्या घरातील वातावरण खूप सकारात्मक होईल. बरेच लोक ह्या गोष्टी करत असतील तर त्यांना माहीतच असेल की आपल्या घरातील वातावरण कसे सकारात्मक होते. तर आवर्जून अशा छोट्या छोट्या उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा तुमच्यातसुद्धा तुमच्या घरातसुद्धा सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल. अतिशय छोटी आणि उपयुक्त माहिती मी आज तुमच्यापर्यंत शेअर केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी स्वामी समर्थ.